या वर्गात जर एखाद्यानं कॉपी करायचा प्रयत्न केला तर मी मारत नाही.
वा सर, तुम्ही किती चांगले.
मी मारत नाही, डायरेक्ट हातपाय तोडून घरी पाठवतो. मग पॅटर्नच वेगळा आहे. बुट पाहिले का माया पायातले? माया जीवाच्या वर आहे, पण तुम्हाला लाथा घालासाठी घालेले. त्याच्यामुळं माया वर्गात कोणाच चहा कॉफी करायचा प्रयत्न करू नका. जर कोणा कॉफी आणेला असन तर आज उभी माया पुढे आणून ठेवा.
हम्म मास्तर डेपुटी ठेवायसाठी थोडी आणले कॉफ्या.
याचा अर्थ कोणाच कॉफी आणेल नाहीये.
हं? इतके अवघड पेपर? ओ मास्तर, तुम्ही आम्हाला चुकीचे पेपर दिले वाटत.
कस काय?
अहो हे पेपर लय अवघड दिसू राहिले. I P S कलेक्टरचे पेपर आहे वाटते हे. आमचे पेपर दुसरे असन, लहान लहान लेकरायचे. नीट पाहा एकदा डोळे वाचून.
अरे झाकण झुल्या, आमोशा पौर्णिमाला शाळेत येतो तू आणि मला सांगू राहिला का डोळे वासून पाहायला? चुपचाप पेपर लिहू. को मास्तर, म्या जो अभ्यास केला होता तो या पेपरात आलाच नाही. कोणत्या पुस्तकातून अभ्यास केलता तो? अकबर बिरबल के मजेदार चुटकुले. अरे आमोशाची पैदास, जोकच्या पुस्तकातून बोर्डाच्या पेपरचा अभ्यास तो बापाने केलता का? को मास्तर, तुम्हीच तर म्हणता जे पुस्तक हातात पडन त्याचं वाचन केलं पाहिजे. अरे रताळ्या, डोक्यात जायले कर तू, कुठच्या गोष्टीला कुठं जोडतो? उद्या मी म्हणीन बायकोवर प्रेम केलं पाहिजे, मग तू लोकांच्या बायकोवर प्रेम करसो का? हा मंदबुद्धी, पेपर लिहू चुपचाप.
सर, ते लाईटचा शोध कोणा लावला होता?
तुला नाही माहित का?
मी वयल नव्हतो ना सर तवा.
अरे येड्या, पुस्तकात लिवेले ना, तो अभ्यास नाही केला का?
नाही.
मग वर्षभर खायचं ना आगाचं काम केलं का नुसतं? ए राहुल, ते चुकी बरोबर सांग ना एकदा.
अरे चारीचे चारी चुकलू, त्यातले दोन तर बरोबर येईन.
हा यार. अ? ह्यो कोणता प्रश्न आहे? मित्राचं एका वाक्यात वरण करा. उत्तर, मावा मित्र लय दलिंदर आहे, उसने घेतलेले पैसे कधी वापिस देत नाही.
ए राहुल, मले दाखव ना. हम्म म्या बाहेर तुला नुसतं हाय म्हणलं होतं, तू काय म्हणी तोंड पाहिलं का म्हणी आरशात काळ्या, तोयासारखी छत्तीस पोर आहे म्हणी माया मांग. आता बोलू ना ते छत्तीस जणाला पेपर लिवाले. <laughs> डार्लिंग दाखव ना. तू किती गोड बोल, तेल पाणी लाव, मीन दाखव तुला जिपरे. ए राहुल, ते पत्र कसं लिहू सांग ना एकदा. अरे तो गर्लफ्रेंडला लव्ह लेटर कसं लिहतो तसं लिहू. बर. प्रिय मॅडम, विषय माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. अर्जदार झाकण झुल्या रिकामचोट बेवडे. महोदय, मॅडम मले तुम्ही खूप आवडता. आज दोपारा शाळाच्या मागे मले भेटाले या. मले तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. तुमचाच आज्ञाकारी हरामखोर विद्यार्थी झाकण झुल्या. लव you Jaan.
यार, किती सोपं आहे पत्र लिहू ना.
रावल्या, कॉप्या करू आला काय?
नाही हो मास्तर.
कॉप्या करसोन तर धरूनच आपटीन.
सर, ही चिंगी कॉप्या करू राहिली. या पा, हिच्याकडे गाईड आहे.
करू दे ना मग, नाजूक आहे ती.